नाव काय आहे मॅडम तुमचं?
यशोदा अशोक लोहार.
गाव कोणतं?
खेबवडे.
खेबोडे, कोल्हापूरमधूनच.
हां. हां, कोल्हापूरमध्ये.
बरं बरं. तुम्हाला शुगर आपली किती वर्षापासून आहे?
आहे 4.
4 वर्षापासून आहे.
हां हां.
शुगर किती होती तुमच्या आपलं औषध घेण्याच्या अगोदर?
हे औषध लागायच्या आधी कनी लागलं तेव्हा 580 होती.
बरं, 580 होती काय?
हं, हं.
बरं, आता आपला अँटॉक्सिडंट किती महिने झाले घेताय तुम्ही?
एक एक महिना झाला.
1 महिना झाला घेतलाय.
हां.
आपलं औषध घेण्याच्या अगोदर तुम्हाला जखम झाली होती हाताला.
होय. होय.
बरं, अशा प्रकारे जखम होती ना?
होय.
हे तुमच्याच हाताची जखम आहे ना?
होय होय.
बरं, आता तुमचा हात दाखवा मॅडम. आता जखम तुमची पूर्ण बरी झालेली आहे.
झाले.
ही जखम बरी होण्यासाठी किती कालावधी गेला?
तरी एक 2 महिने गेले.
2 महिन्यात पूर्ण जखम बरी झाली.
हं, हं.
आणि 2 महिने तुम्ही आपला अँटॉक्सिडंट कंटिन्यू केलेला आहे.
होय.